पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुणांना भरधाव एसटी बसनं उडवलं, तिघांचा जागीच मृत्यू. बीड तालुक्यातील घोडका राजुरीजवळ भरधाव एसटी बसनं पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या पाच जणांना उडवल्याची घटना घडली आहे. या घटनेत तीन जणांचा जागीच मृत्यू झाला. आज एकोणीस जानेवारी सकाळी सहा वाजताच्या दरम्यान ही घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार पाचही तरुण पोलीस भरतीसाठी तयारी करत होते. रविवारी सकाळी सहा वाजताच्या सुमारास व्यायामासाठी घोडका राजुरी फाट्यावर आले. त्याचवेळी बीडवरून परभणीकडे प्रवासी घेऊन जाणाऱ्या बस क्रमांक एम एच चौदा बी टी चौदा शून्य तीन या बसनं पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुणांना उडवलं. यातील दोघांनी वेळीच उड्या मारल्यानं ते बचावले. मात्र या अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. तिन्ही मृत तरुणांना जिल्हा रुग्णालय येथे हलवण्यात आले. सुबोध बालू बाबासाहेब मोरे वयवर्ष वीस, विराट बब्रुवान घोडके वयवर्ष एकोणीस आणि ओम सुग्रीव घोडके वयवर्ष वीस अशी मृत तरुणांची नाव आहे. तर इतर दोघांना जिल्हा रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आलंय.